रात्रभर थंडीत कुडकुडणाऱ्या लोकांच्या अंगावर पांघरून घालून एकत्व फाउंडेशन सोशल बाळे यांनी सामाजिक उपक्रम राबवलाय.
मागील काही दिवसांपासून सोलापूर शहरातील हवामानात सातत्यानं बदल होत आहे. थंडीचा पाराही चांगलाच वाढला आहे. अशातच रस्त्यावर मोकळ्या अंगावर झोपणाऱ्यांना आणि गरजवंतांना माणुसकीची ऊब मिळावी या उद्देशानं एकत्व फाउंडेशन बाळे येथील युवकांनी शहरातील विविध चौकात फिरून रस्त्यावर थंडीत कुडकुडणाऱ्या भिक्षुकांच्या अंगावर प्रत्यक्ष पांघरून घालून एक आगळा वेगळा उपक्रम राबविला. थंडीच्या दिवसात रस्त्यावर झोपणाऱ्यांना, गरजूंना थंडीपासून संरक्षण मिळावं या हेतूनं रात्री दहा ते रात्री बारा वाजेपर्यंत गरजूंच्या अंगावर ब्लँकेट, चादर, टोपी, मफलर इत्यादी प्रत्यक्ष पांघरून घालून सेवा करण्यात येत असल्याचं एकत्व सोशल फाउंडेशन बाळेचे प्रमुख दीपक करकी यांनी सांगितलं. या उपक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौकातून दत्त चौक, सिद्धेश्वर मंदिर परिसर, शनी मंदिर, रेल्वे स्टेशन, सात रस्ता या भागातील रस्त्यावरील झोपणाऱ्यांच्या अंगावर पांघरून घालून करण्यात आली. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी किरण सरवळे, ऋषिकेश हरसुरे, दीपक करकी, चेतन झाडे, शहाबाज मकानदार, पिरप्पा कोळी आदी जण परिश्रम घेत आहेत.